सामाजिक न्याय विभागाचं छत्रपती संभाजीनगर शहरातलं हे अ, वसतिगृह, या वसतिगृहामध्ये एक हजार विद्यार्थी वास्तव्य करतात आणि या विद्यार्थी हे वसतिगृह आहे की जेल अशा प्रकारची स्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. कारण की प्रत्येक फ्लोअरला त्यांना पाणी नाही, जेवण नीट नीटकं मिळत नाही, सकाळी नाश्ता देखील व्यवस्थित मिळत नाही, इथे लायब्ररी नाही आणि कुठलीही सुविधा नाही. त्यामुळे अ, शिक्षणासाठी आलेल्या मुलांची कशी होरपळ होते हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला. मी सध्या मेसमध्ये आहे आणि ही अ, मेस आहे. मंत्री येणार म्हणून या ठिकाणी अ, आज स्वच्छता केली गेली. थोडंसं जेवण पण आज व्यवस्थित आहे अशा प्रकारची अ, यांची प्रतिक्रिया आहे. मला सांग, रोज जेवण कसं असतं?
रोजच्यापेक्षा आताच बरं आहे.
हां
नाही ते रोज असं राहतं, भाजीत मीठच राहत नाही, भाजी चवाचीच राहत नाही, निखळ पाणीच राहतं, निखळ पाणी राहतं.
हां काय म्हटलं?
निखळ पाणी.
नुसतं वरण नाही?
नाही, पाणी पाणीच राहतं, मसाला बरोबर नाही.
पाणी राहतं, भाजी बरोबर राहत नाही. आज बरे मंत्री साहेब आल्यामुळं.
आपण पाहतोय की कशा पद्धतीच्या अ, या मेस या ठिकाणी आहे आणि अ, कशा पद्धतीनं अ, आता आपण किचन बघूया कसं आहे. अ, हे यांचं अ, किचन आहे. आज अ, थोडं स्वच्छ या ठिकाणी पाहायला मिळतं आहे, मात्र एरवी एवढं स्वच्छ असत नाही अशा प्रकारची अ, त्यांचं म्हणणं आहे. अ, काही स्वयंपाक करणाऱ्या या ठिकाणी महिला आपण पाहतोय. खरं तर त्यांनी टोपी घातलेली आहे. मावशी, हे कधीपासून घालताय?
हे रोज घालतो आम्ही.
आजच घालतोय म्हणले लोक.
नाही नाही.
हो ताई,
ये नए आए.
रोज घालताय का हे?
हाँ हाँ, रोज बदलते टोपिया.
मग हँड ग्लोव्ह कुठे आहेत?
वो नहीं लिए, रोटी बेल रहे ना भैया.
ठीक आहे, आपण पाहतोय हे किचन आहे आणि आज बऱ्यापैकी या ठिकाणी स्वच्छता पाहायला मिळते आहे. मात्र एरवी वरण म्हणजे फुळूक पाणी अशा प्रकारची प्रतिक्रिया अ, इथल्या विद्यार्थ्यांनी दिलेली आहे. काय काय असतं रोज जेवायला?
डाळ भात असतं आणि भाजीला कडधान्य असतं आणि चपाती.
हां, बर, जेवण चांगलं आहे का?
आहे बऱ्यापैकी.
हे आजच्या आणि कालच्या?
म्हणजे रेग्युलर म्हणलं एक एकदा डाळ मिडियम येतं, एक एकदा पाणी पाणी असतं.
ओके, ठीक आहे. आपण किचन पाहिलं आहे, आता आपण हॉस्टेलच्या रूममध्ये जाऊया, तिथली कशी अवस्था आहे ती देखील पाहू.
हॉस्टेलची रूम आहे, या रूममध्ये पाच विद्यार्थी या ठिकाणी राहतात. मात्र याची अवस्था काय आहे ते तुम्ही पहा. फॅन सुरू आहे का रे? फॅन सुरू आहे, फॅन सुरू आहे. काही लाईट आहेत, मात्र आपण पाहिलं तर याची इतकी दुरवस्था आहे की हे हे पहा, याला काच नाही आहे आणि काच नसल्यामुळे थंडीच्या दिवसात मुलांनी हे जुगाड केलंय आणि वारा लागू नये, थंडी लागू नये म्हणून अशा प्रकारचे कपडे या ठिकाणी बांधलेत. आपण पाहिलं तर इथून सगळं आरपार सगळं पाहायला मिळतं आहे. आणि इकडे जर पाहिलं तर ही बाथरूम आहे आणि याची अवस्था पहा किती बिक घाणेरडी. याला पाणी कधी आलं असेल, कदाचित नळही विसरून गेले असतील की आपल्याला पाणी द्यायचं आहे, अशा प्रकारची अवस्था इथली आहे. आणि घाणीचं साम्राज्य या ठिकाणी पसरलेलं आपल्याला पाहायला मिळते. सगळे नळ बंद आहेत, सगळे बाथरूम या ठिकाणी बंद आहेत आणि अवस्था अत्यंत बिकट आहे. कुठल्याही बाथरूमला या ठिकाणी खिडकी आणि कडी दोन्ही पण नाही आहेत. म्हणजे हे यांचं बाथरूम आहे, याला कुठेही तुम्हाला कडी बघायला मिळत नाही. सिनेमात जसं गाणं म्हणावं लागतं, कदाचित यांना तशा पद्धतीचं गाणं म्हणावं लागत असेल. बरोबर आहे ना?
येस सर, बरोबर आहे.
आतमध्ये आहे असं सांगायसाठी.
हो.
सर, ती खिडकी पण सहा पहा सर, आम्ही काय लावलेलं आहे त्याला पहा सर.
हां, बघितलं. नळाला पाणी कधी आलं तुमच्या रूम मधल्या?
रूममधले सर पाणीच नाही येत सर, पाणीच नाही रूममध्ये.
पाणी येत नाही सर कधी. फक्त सकाळी एक घंटा येतो सहा ते सात, दिवस आणि रात्र कधीच पाणी येत नाही.
ते बी सर पाणी सोडणार अर्धाच घंटा सोडतो पाणी.
आज तर पाणीच नाही आलं.
पाणी नाही आहे इथं.
मग आणता कुठून पाणी?
खालून पाणी आणायचं तीन
खालून जर एखादा
बकेट घेऊन.
फ्लोअर बकेट भरून.
विद्यार्थी सहाव्या फ्लोअरला राहते तर त्याला खालून बकेट घेऊन सहाव्या फ्लोअरला जावं लागते.
हम्म
आणि हे दरवाजांची अवस्था बघा तुम्ही, दोरीने बांधलेले दरवाजे आहेत, हे तुटून पडतील असे आहेत.
हम्म दाखव जरा. बघितलं ते हे दरवाजे अशा पद्धतीनं दोरीनं बांधलेत, कारण की वर त्याला कुठलंही हुक नाही आहे. जे आहेत त्याची अवस्था अशा पद्धतीची आपल्याला पाहायला मिळते आणि ही अवस्था शासकीय विश्रामगृहाची आहे. बरोबर आहे ना?
हो हो.
कसं राहता?
आता कसं राहावं, राहायचं तसं राहायला.
याला काय म्हणशील या रूमला?
सर्व बाहेरून आलेले विद्यार्थी आहेत.
आता काय आम्ही, मी नांदेड जिल्ह्याचा आहे सर.
हम्म
आता मी तितक्या दूर आलो, आता मला इथं राहायचंच आहे, कशीही रूम असो, आता राहणं राहणंच आहे आम्हाला.
हम्म हम्म
आम्ही शिक्षणासाठी आलो सर इतक्या दूर, आम्ही तितक्या दूर शिक्षणासाठी आलो, आम्ही इथं काय म्हणू शकत नाही.
हम्म
आता म आता पुढे जर म्हणायला गेलं तर आता आम्हाला हायलाईट करतात सर.
हम्म हम्म हम्म
आता हे मुलगा असं आहे, यानं इतका दूरून आला, असं करायला, असं सांगू
म्हणजे काय कोंडवाडा आहे, काय म्हणशील तुझ्या भाषेत? काय आहे नांदेडच्या भाषेत? अशा रूमला नांदेडमध्ये काय म्हणतात
तुम्ही ऐकू शकणार नाही सर.
सांग ना.
हां
उकंडा.
हां काय म्हणला?
उकंडा.
जनावराचा गोठाच म्हणावं सर एक प्रकारचा.
येस, गोठाचे एक टाईपचा.
जनावराला ज्याप्रमाणे ट्रीट केलं जातं त्याचप्रमाणे आम्हाला विद्यार्थ्याला ट्रीट करतात. भविष्यात घडणारे विद्यार्थी सर आम्ही, आणि आमचं आरोग्य
आपण जनावराला तरी चांगला सहारा देतो इथे. गावाकडे जनावराला पण चांगला हे देतो आसरा, पण इथे तसा नाही.
ठीक.
इथे भिंती वगैरे बघा सर, हे कसे झालेले आहेत.
लिकेज आहे सगळं सर, पाणी लिकेज होतंय.
या प्रतिक्रिया पुरेशा आहेत या हॉस्टेलची दुरावस्था दाखवण्यासाठी. आता आपण इथलं पाण्याचं हॉस्टेलमधली ही आहे डिजिटल ई लायब्ररी आणि याला गेल्या कित्येक वर्षापासूनचं तालं या ठिकाणी उघडलं नाही. त्याचं हे उदाहरण आहे की हे तालं उघडण्याच्या ठिकाणीच जाळं लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघा, त्यामुळे साहजिकच ही किती महिन्यापासून उघडली नसेल याच्यावरचा गंज देखील सांगतोय. आणि आतमध्ये जर आपण पाहिलं तर कम्प्युटर आहेत, मात्र ते फक्त सध्या मुलांच्या त्यांना शिकण्याऐवजी धूळखात पडून असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे सगळीकडं धूळ आहे, म्हणजे जमिनीवर खाली जरी आपण बारकाईने पाहिलं तर नुसती लायब्ररी जी आहे ही, तर ही या ठिकाणी धूळखात पडली आहे आणि इथे विद्यार्थ्यांचा कुठल्याही उपयोगाला इथे येत नाही. मला सांग किती दिवसापासून बंद आहे?
तीन चार महिने झाले सर, ते अजून चालू चालू झाल्यापासून अजून एकदा पण ओपन केलेलं नाही. त्या सरांना सांगितलं की ते म्हणतात आमच्यापाशी नाही, मॅडमपाशी सांगा.
मॅडमला विचारा सर, ते म्हणतात की मॅडम म्हणतात की सरांना विचारा.
हां,
सर आम्ही जायचं आता कुठं जायचं, कोणाला विचारायचं? सर म्हणतात की मॅडमला विचारा, मॅडम म्हणतात सरांजवळ जा.
बरं, मला सांग दुसरी लायब्ररी आपली पुस्तकांची, तिची अवस्था अशीच आहे?
हीच हीच होते सर. ह्या ज्या ठिकाणी डिजिटल लायब्ररी केलेली आहे त्यांनी, पण ही होती ती पण बंद केली आणि ही पण चालू करत नाही ते आता सध्या. हां.
प्र प्रत्येक फ्लोअरला अशी एक ई लायब्ररी आहे.
हा, प्रत्येक युनिटला एक आहे सर.
बरं, याचे किती युनिट आहेत?
चार पाच युनिट आहे.
पाच युनिटमध्ये पाच अशा पद्धतीच्या ई लायब्ररी आहेत, त्या सगळ्या बंद आहेत.
बंद आहेत सर, एक पण चालू नाही.
ते फक्त दिखावासाठी ओपन केलेले, फक्त बाहेरून कोणी व्हिजिटला आलं का फक्त त्यांनी सांगणार की आम्ही अवस्था केलेली आहे, फक्त दाखवण्यासाठी त्यांनी तयार करून ठेवलेले, बाकी यूजसाठी काही नाही, फक्त दाखवण्यासाठी.
हां,
ठीक.
हॉस्टेलचे जेवढी मुलं आहेत तेवढी लायब्ररी बाहेर लावतात लॅब, पण इथं कॉलेज हॉस्टेलचे नाही, पैसे देऊन बाहेर लॅब लावावे लागते सर.
ही लायब्ररी म्हणजे विद्यार्थ्यांसाठी असून अडचण आणि नसून खोळंबा झाली असं आपल्याला म्हणता येईल. ती पूर्णपणे धुळकात पडू नये. ही ज्यासाठी विद्यार्थी मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यातून येतात ते म्हणजे शिक्षण, आणि शिक्षणासाठी महत्त्वाची गोष्ट असते ती लायब्ररी आणि रीडिंग रूम. तर ही रीडिंग रूम किती दुरावस्था याची आहे. ना खुर्च्या आहेत ना टेबल आहे. ज्या खुर्च्या आहेत त्याची अवस्था इतकी बेकार आहे. टेबल तुटलेला आहे, वर जळालेला दिसतोय आपल्याला पाहायला मिळतोय. एक एक फ्लोअरला आणि जे चांगले टेबल होते त्याची ही अशी थप्पी लागलेली, म्हणजे जे टेबल खरं तर होते. आणि कशा पद्धतीनं याची दुरवस्था झाली आहे. आता इथे मुलांनी अभ्यास कसा करायचा हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळे शासकीय विश्रामगृहाची, शासकीय वसतिगृहाची हा कथेचा आणखीन एक भाग आहे आणि पूर्णपणे दुरवस्था या लायब्ररीची आपल्याला झालेली पाहायला मिळते. आणखी पुढे काय काय आपल्याला पाहायचं आहे माहीत नाही, मात्र लायब्ररीची मंत्र्यांनी व्हिजिट दिली दुरावस्थेबद्दल आणि ते प्रचंड संतापले होते. काय आपण आता वरिष्ठ म्हणून या सगळ्यावर कारवाई करणार आहात?
अ, यामध्ये इमारत दुरुस्ती, इलेक्ट्रिशियन आणि अ, आपली लिफ्ट आहे त्या कामासाठीचं बजेट मंजूर झालेलं आहे, पण ते अद्याप आमच्याकडे अ, अप्राप्त असल्यामुळे बजेट ते बजेट आल्यानंतर ही दुरुस्ती होणार आहे. अ, बाकी बी व्ही जी कर्मचारी जे आहेत स्वच्छतेसंदर्भात आम्ही वारंवार त्यांना सूचना देतो, त्यांना नोटीस पण काढलेली आहे. मी दोन तीन वेळेस व्हिजिट केल्यानंतर मला ज्या बाबी निदर्शनास आल्या त्यानुसार त्यांना नोटीस इश्यू केलेले आहेत. त्यानंतर हे भोजन ठेका जो आहे डी एम एंटरप्राइजेस तसेच ई गव्हर्नन्स यांना दिलेला आहे, गव्हर्नमेंट स्तरावरून तो देण्यात आलेला आहे. आणि यामध्ये आम्ही जेव्हा व्हिजिट केली, माझ्याकडे चार जिल्हे आहेत, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, तिथल्या काही वसतिगृहांमध्ये मी स्वतः जाऊन भेटी दिल्या. भेटी दिल्यानंतर जेवणाचा दर्जा सुमार असल्याने तिथल्या गृहपालांना तसेच आपण त्या कंपनीला सुद्धा नोटीस इश्यू केलेली आहे आणि त्याचा रिपोर्ट मी माननीय आयुक्त यांना केलेला आहे.
बरं, पण स्वच्छता नव्हती, पाणी नाही, या सगळ्या गोष्टी आहेत.
नाही, पाण्यासाठी आम्ही एका वसतिगृहाला पाच हजार लिटरचे असे दोन टँकर घेतो. म्हणजे इथे पाच वसतिगृह आहेत, युनिट एक, दोन, तीन, संत तुकाराम आणि मिलिंद असे पाच वसतिगृह आहेत. आणि एक जवळपास पन्नास हजार लिटर पाणी, ते मोठी टाकी आहे खूप, त्याच्यामध्ये ते कमी स्टो म्हणजे पातळी कमी दिसते पाण्याची. आणि दुसरं आमच्याकडे काही सोर्स नाही आहे पाण्याचा, त्याच्यामुळे आम्ही टँकर घेतो.
अधिकारी कर्मचारी अनुपस्थित होते.
त्याबाबत मी आयुक्त महोदयांना यापूर्वीच रिपोर्ट केलेला आहे की त्यांच्यावरती कारवाई करा म्हणून, पण अद्याप आयुक्त स्तरावरून त्यांच्यावरती कोणती कारवाई झालेली नाही.
मराठवाडाच नाही तर मराठवाड्याच्या बाहेरील देखील सर्वसामान्यांची मुलं शिक्षण घेण्यासाठी या शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश घेतात. मात्र इथे त्यांना कशा नरक यातना सहन कराव्या लागतात हे तुम्ही पाहिलंय. या वसतिगृहाला कुणी कोंडवाडा म्हटलं, कुणी गुराचा गोठा म्हटलं, तर कुणी या ठिकाणी नरक यातना सहन करून शिक्षण घेतोय कारण परिस्थिती तशी आहे असं म्हटलं.
खरं तर लाखो नव्हे तर कोट्यावधी रुपये खर्च केले जातात, मात्र त्याचा कसलाच लाभ सर्वसामान्यांच्या मुलाला होत नाही. निदान आता तरी प्रशासन जागं होऊन यांची जी नरक यातना आहे ते संपवण्यासाठी काही पावलं पुढे टाकेल. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP maza, Chhatrapati Sambhajinagar.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.